विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक सुंदरसा मनोरंजनात्मक आणि तुमच्या शरीराचा व्यायाम होईल असा एक आपण या खेळाचं आपण आयोजन केलेलं आहे. सगळ्यांचं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली येथील आमची शाळा या चॅनलवर सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. खेळाचं नाव आहे fugdi कॉम्पिटिशन, फुगडीची स्पर्धा. स्पर्धात्मक आपण हा खेळ आपण आज इथे खेळणार आहोत. एकूण चौदा विद्यार्थिनीचा सहभाग यामध्ये आहे आणि फक्त एवढाच आहे की फुगडी घेत घालताना तुम्ही जर मधात थांबलेत तर तुम्ही बाद, आणि शेवटपर्यंत जो या खेळामध्ये टिकून राहील ते तो स्पर्धक, ती विद्यार्थिनी, त्या विद्यार्थिनीला आपण पारितोषिकाच्या रूपामध्ये एक छोटंसं शालेय वस्तू, स्केच पेन, एक मोठा बॉक्स आणि एक छोटा बॉक्स असा आपण देणार आहोत. सगळेजण तयार आहात? तर आपण सुरू करूया. ठीक आहे, सगळ्यांना माहीत आहे ना खेळाचा नियम सांगितला आहे मी थोड्या वेळापूर्वी, आहे ना? Take a position. सगळे तयार? रेडी? चला बघूया. One two three start. Very good. बघूया कोण जिंकतो. थकले थकले की समजा थकले तर आपली फुगडी तुम्ही सोडू शकता. ओके ओके, यावी बाद झालेली आहे. अरे नाही, अरे तर खेळत आहे ना, कुठे आहे? अच्छा अरे आपण, ओके ओके. दूर दूर वा. श्वेता पण बाद झालेली आहे, आरुषी पण बाद. टाळ्या वाजवून स्वागत करा. फक्त सात विद्यार्थिनी आहेत. फास्ट घ्या, छान, व्हेरी गुड. कोण जिंकतो बघूया. दूर दूर वा, दूर दूर वा. पाय उचल ना, पाय उचल ना, ती काय आराध्या, आराध्या पाय उचल. बाद. वा, जिद्दी पोरी आहेत भैया. चारच आहेत. टाळ्या वाजवून स्वागत करा. बघूया कोण जिंकते. Very good, very good. Shruti बाद झालेली आहे, तीनच आहेत.
बघूया, तिघांमध्ये कॉम्पिटिशन आहे, बघूया. शाबाश, व्हेरी गुड बेटा. खुशबू, रिया आणि आपली सलामीताई. Very good, very good. चलने दो, चलने दो. टाळ्या वाजवून स्वागत करा, यांचा जोश वाढवा. Very good. थकले असाल तर थांबा, नाही कोणी थकले असेल तर थांबू शकता. वा, पर तिघांनी पण पणाला लावलंय, कोणी थांबायचं नाव नाही. टाळ्या वाजवून स्वागत. Very good, very good, very good. Khushboo, सलामीताई, आमची मेश्रामताई, व्हेरी गुड. जिद्दी पोरी हा, बापरे. तालिया बजाओ इनके लिए. टाळ्या वाजवतच राहा, यांचा जोश वाढेल मग. व्हेरी गुड, बहुत अच्छा. It is not important to win but to take part. जिंकणं महत्वाचं नाही आहे, भाग घेणं महत्वाचं आहे. तोपर्यंत लढत राहा जोपर्यंत तुमचं अंतिम ध्येय साध्य होत नाही. Okay okay, very good, very good बेटा, हरकत नाही. चला, हा दोघांचा आहे तर फायनल देखते. खूप छान खेळली तू पण, व्हेरी गुड. बाजूला वा, बाजूला वा, बाजूला बाजूला, दूर वा, दूर वा. खेळू द्या त्यांना, खेळू द्या, खेळू द्या. दोघे हसत आहेत म्हणजे दोघांमध्ये अजूनही आहे स्ट्रेंथ. बघूया कोण जास्त सामर्थ्यशाली आहे. दोघे बक्षिसाचे पात्र आहात नक्कीच, पण पहिला कोणाचा येतो बघूया, बघूया. व्हेरी गुड. वाव, क्या बात है. कोण जिंकेल रे, सानिया की रिया? मला तर वाटते सानिया जिंकेल. वाव, किती वेळ झाला, बापरे, थकले नाहीत का तुम्ही? स्वागत, स्वागत, स्वागत. आ, याला म्हणतात जिद्द, चिकाटी. बा विद्यार्थ्यांनो, किती मस्त आहेत दोघ्या पण. अरे बापरे, थांबत असाल तर थांबून जा रे बा. कोणी थकले असेल तर थांबा, थकले असेल तर थांबा. रिया, रिया, ओके, थांबून जा. ओके ओके ओके, चालेल. स्वागत आहे थोडे सर. अं, सानियाचा प्रथम क्रमांक आलेला आहे. सानियाला प्र-, प्रथम क्रमांकाचं बक्षीस द्या. द्या कोणाकडे? अभिनंदन, स्वागत. दुसरा क्रमांक रियाचा. होडी सर, होडी सर, रियाचं स्वागत करा, कौतुक करा. स्वागत, टाळ्या वाजवून स्वागत करा. थक गए लेकिन वो टस से मस नहीं किए. वाह, व्हेरी गुड.